घरफोडी प्रकरणातील अट्टल चोरट्यास एलसीबीच्या पथकानं मोठ्या शिताफीनं जेरबंद केला आहे. यावेळी त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी 35,200 रुपयांचा माल जप्त केला आहे. धनंजय अरुण वाकडे, वय 20, राहणार विठाभट्टी, महानगरपालिका हॉस्पिटल जवळ, देवपूर, धुळे असे या गुन्हेगाराचं नाव आहे. याने त्याचे इतर दोन विधी संघर्षित बालकांच्या मदतीनं घरफोडीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की देवपूर पोलीस स्टेशन येथे भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी यांचे सोन्याचे दागिने व रोख रुपये चोरीस गेले होते. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा धनंजय अरुण वाकडे याने त्याचे इतर दोन विधी संघर्षित बालकांच्या मदतीने केला आहे. अशी माहिती प्राप्त होताच पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी या अट्टल चोरट्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 35,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. यात सोन्याची अंगठी, चांदीचे शिक्के, दिवा, पितळाचे भांडी व तांबे स्टीलचे भांडे यांसह पितळी समई, खलबत्ता, रोख 500 रुपये असा एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
देवपूर पोलीस स्टेशनला भाग 5, गुन्हा रजिस्टर नंबर 34/2023, भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये फिर्यादीचे सोन्याचे दागिने व रोख रुपये असे एकूण चोरीस गेलं होतं. सदर गुन्ह्याचा समांतर तपास LCB करत असताना एक बातमीदार बातमी मिळाली की सदर गुन्ह्यात धनंजय अरुण वाकळे, वय 20 वर्ष, राहणार विटाभट्टी व याचे दोन साथीदार जे अल्पवयीन आहेत यांनी केला असून त्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर त्या धनंजय अरुण वाकळे यास ताब्यात घेऊन त्याकडे अधिक चौकशी करतात त्याने सदरील गुन्ह्यातील चोरलेला माल सर्व मुद्देमाल हजर केला असून गुन्ह्याच्या तपासकामी तो जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 35,200 रुपये किमतीचा पूर्ण मुद्देमाल हा ताब्यात घेण्यात आला असून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे.
सदर या आरोपीला पुढील कारवाई कामे देवपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला आहे.